तर यवतमाळमध्ये विधानसभा निवडणुकीचे वारे जोरात वाहू लागलेले आहेत. वणी विधानसभा मतदारसंघात असलेल्या समस्यांमुळे विविध प्रकारच्या चर्चांना पेव फुटलाय. वणी विधानसभा मतदारसंघात विकास केल्याचा दावा आमदार sanjivreddy bodkurwar यांनी केला आहे. तर तत्कालीन आणि विद्यमान खासदार धानोरकर यांनी कोणत्याही प्रकारची कामं केली नाही असा आरोप सुद्धा बोदकुरवार यांनी केलेला आहे. तर तिकडे तिकडची दृश्य आपण बघू शकतो. यवतमाळच्या वणीमधली दृश्य आहेत. रस्त्यावर खड्डे आपल्याला पाहायला मिळत आहेत. विकास कामं या ठिकाणी झालेली नाही आहेत आणि त्यावरून आता आरोप प्रत्यारोप सुरू झाले. तर या संबंधी बातचीत केली आहे sanjivreddy bodkurwar यांच्याशी आपल्या प्रतिनिधींनी, बघूयात.
वणी विधानसभा क्षेत्रामध्ये रोडमध्ये मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप विरोधक आणि काँग्रेसच्या वतीने करण्यात आलेला आहे. एकंदर पाहिलं तर या ठिकाणी मोठमोठे रोडमध्ये खड्डेसुद्धा पडले आणि प्रशासन याकडे लक्ष देत नसल्याची ओरड या ठिकाणी ज्यात काँग्रेसच्या वतीने करण्यात आली आहे. या संदर्भात बोलण्याकरिता थेट आपल्यासोबत विधान वणी विधानसभा क्षेत्राचे आमदार sanjivreddy bodkurwar आहे. भाऊ, एकीकडे तुम्हाला तुमच्यावर विरोधकांनी आरोप केलेला आहे, रोड रोडमध्ये भ्रष्टाचार झालेला, काय सांगणार भाऊ या संदर्भात?
खरं तर वणी विधानसभा क्षेत्रात अनेक रस्त्याच्या अतिशय चांगल्या पद्धतीनं सुधारणा आहे, अनेक रस्ते नवीन रस्ते झाले आहे. पण दुर्दैवानं काँग्रेसची मंडळी विरोधात निवडणुकीच्या शेवटच्या चार पाच महिन्यापासून दरवर्षी, हे दोन हजार एकोणीसची निवडणूक असेल, दोन हजार चोवीसची असेल, त्यांना इलेक्शन झालं तर आठवते. ज्या रोडच्या आपण पाहतो सर्वीकडे शहरात असेल, सर्वीकडे अनेक नवीन नवीन रोड होत आहे, परंतु शेवट परवा एक बेश्रमचे झाड लावले त्या काँग्रेस लोकांनी. तो रोड मूळतः डब्ल्यू सी एलचा रोड आहे. त्या रोडचे बी अँड सीनं सार्वजनिक बांधकाम डब्ल्यू सी एलला वीस वर्ष नुसती दिली आहे. त्या रोडचं संपूर्ण देखभाल दुरुस्ती हे डब्ल्यू सी एल तर्फे आहे. खरं तर खासदार त्यांचे आहे, मागचे पाच वर्षापूर्वी काँग्रेसचे खासदार होते, आत्ताही विद्यमान खासदार काँग्रेसचे आहे. डब्ल्यू सी एलला प्रशासनाला दबाव आणून ते रस्ता बनवायला पाहिजे, पण नेमकं जो रस्ता डब्ल्यू एक रस्ता खराब आहे त्या रस्त्यावर बेश्रम झाला. एवढे शहरातले सुंदर रस्ते पाहतो आपण, सर्व सिमेंट रस्ते, सर्व नवीन डांबर रस्ते होत आहे, त्या रस्त्यावर कधी लक्ष होत नाही. हे विरोधकांची नेहमी भूमिका असते. निवडणुकीच्या शेवटच्या तीन चार महिन्यात हा दरवर्षी त्यांचा पायंडा असतो. ज्या ज्या लोकांना खूप मोठी यादी आहे विधानसभा निवडणुकीमुळे प्रत्येकाचं आपापल्या आंदोलन करणं आणि विद्यमान आमदार असेल विद्य सत्तारूढ पक्षावर आरोप करणं हे नेहमीची त्यांची पद्धत आहे. अशा पद्धतीनं जनता भुलतावर बळी पडत नाही.
संजय राठोड, lokshahi Marathi, यवतमाळ.
lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.